Panorama studios आणि मुगाफी यांची निर्मिती असलेला रणपती शिवराय स्वारी आग्रा हा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे 30 जानेवारीला. कारण विषय तसा आहे, आपल्या अतिशय जवळचा आणि ऊर भरून येणारा हा विषय आहे आणि मला वाटतं या भावनांना खूप चांगल्या पद्धतीने वाट करून दिली आहे ती म्हणजेच दिग्पाल लांजेकर यांनी. मला वाटतं या क्षणाची, या कार्यक्रमाची, या सोहळ्याची सुरुवात देखील तशीच व्हायला हवी आणि ती सुरुवात म्हणजेच शिववंदना करून आपण करूयात.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आऊ साहेब की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, गणपती बाप्पा.
छत्रपती शिवाजी महाराज यांना डोळ्यासमोर ठेवून किंवा त्यांच्या चरित्रावरती 6 चित्रपट बनवणं, 8 चित्रपट लवकरच पूर्ण होतील याची मला पूर्ण खात्री आहे आणि हे जगातलं एकमेव उदाहरण असेल असं मला वाटतं. माझी खात्री आहे की हा चित्रपट फक्त भारतातच नाही तर भारताच्या बाहेरही आणि फक्त मराठीत नाही तर इतर भाषांमध्येही पोचेल. थोडक्यात आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आभाळा एवढं चरित्र आहे ते अवघ्या जगाला पुरून उरेल याची मला खात्री वाटते आणि ते तसंच आहे. जगातल्या कोणाला ते कसं प्रेरणा देईल आपल्याला खरंच माहिती नसतं आणि ते जगाला प्रेरणा देत राहील या जगाच्या अंतापर्यंत.
हे सगळे मावळे तयार आहेत आपला इतिहास असा सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि खरंच मनापासून खूप खूप आभार, धन्यवाद.